मस्साजोगच्या हत्याकांडाला चाळीस दिवस झाला आहे आणि कराडवर सध्या तीनशे दोन अंतर्गत मोका लावण्यात आलेला आहे. पण परळी बीडच्या काही ठिकाणी आंदोलनं होत आहेत. कारण असं आहे की ते म्हणतात हे सगळं चुकीच्या पद्धतीनं कराडांवर गुन्हे लावले आहेत. आणि एकीकडे न्यायाची आशा वाटत असताना आता एक वेगळंच प्रकरण समोर येणार आहे. कारण आता या सगळ्या प्रकरणात एका नवीन व्यक्तीची एंट्री होणार आहे आणि या नवीन व्यक्ती म्हणजेच उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून या केसमध्ये मागणी होत आहे. पण एवढे बाकीचे सुप्रसिद्ध चांगले कामगिरी करणारे वकील असताना उज्ज्वल निकम यांचीच मागणी का आणि उज्ज्वल निकम न्याय मिळवून देतील का अशी शंका मनात येणं हे काही चुकीचं नाही. कारण काही वर्षापूर्वी उज्ज्वल निकम हे भाजपकडून उभं राहिले होते. कारण उज्ज्वल निकम जर इन झाले तर कराड लवकर बाहेर पण येऊ शकतात. म्हणजे व बऱ्याच लोकांना वाटतं उज्ज्वल निकम उज्ज्वल निकम, पण आता तुम्हाला मी सांगते उज्ज्वल निकम हे कोणाचे वकील आहेत तर ते सरकारचे वकील आहेत. सरकारचे वकील असू द्या, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. पण कोणत्या पक्षाचे आहेत तर भारतीय जनता पार्टी. त्यांनी खासदारकी लढवली होती, आता ते पडले होते पण त्यांनी तरी पण खासदारकी लढवली होती. मी आता एक अशाच व्हिडिओमध्ये म्हणजे आता मी एक व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आहे आणि त्या व्हिडिओमध्ये एक लेटर पण पुरावे सहित दाखवलं आहे बरं का. तर आता मी तुम्हाला सांगते, एक अर्ज आहे आणि अर्जदार आहेत मिस्टर धनंजय पंडितराव मुंडे. केस कुणाच्या विरोधातली तर the test of Maharashtra म्हणजेच सरकारच्या विरोधातली केस आहे. लक्ष द्या बरं का, सरकारी वकील कोण आहेत? उज्ज्वल निकम साहेब आहेत आणि बऱ्याच काळापासून सरकारच्या केस ते निपटत आहेत. आता धनंजय मुंडे साहेबाचं प्रकरण आहे सरकारच्या विरोधात आणि आता ही मुंडे साहेबांचं सरकारच्या विरोधातलंच प्रकरण आहे. तर आता काय प्रकरण आहे सांगते. परळीतलं आहे हे प्रकरण. एकतीस बारा दोन हजार तीन ते एकतीस सात दोन हजार तेराच्या दरम्यानचं आहे. आणि चार्जेस कोणते आहेत नीट ऐका, चार्जेस कोणते आहेत? चारशे सहा, चारशे वीस. अरे बापरे, चारशे वीस आणि तेही धनंजय मुंडे साहेबावर कोणती केस? चारशे वीस. आता चारशे वीस म्हणजे काय तर चारशे वीस कशाला म्हणतात तुम्हाला सांगते. फसवणूक, लुटमार म्हणजेच चारशे वीस. तर अशी केस धनंजय मुंडे साहेबांवर, लुटायची केस. बाकी बी आहे चारशे अठरा, चारशे चौतीस, चारशे सहा अशा सगळ्या केसेस आहेत. आता पुढचं पहा, खूप महत्वाचं आहे कारण धनंजय मुंडे साहेबाची केस लढवणारे वकील आहेत अनिकेत उज्ज्वल निकम, म्हणजेच उज्ज्वल निकम साहेबांचे चिरंजीव जे आहेत ते कुणासाठी लढतात आणि कुणाच्या केसेस लढतात?
तर जमीन जुमलेच्या भानगडीत लूट फसवणुकीच्या त्या केसेस लढत आहेत. तर ती केसेस आहेत कुणाच्या? धनंजय मुंडे साहेबाच्या. आता मला सांगा, पोर लढणार कुणासाठी? धनंजय मुंडे साहेबासाठी. आणि बाप लढणार कुणासाठी? धनंजय मुंडे साहेब असू देत किंवा वाल्मिक कराड असू देत, त्यांच्या विरोधात जे आहेत त्यांच्यासाठी. शक्य आहे का? आता मला सांगा, कुणा कुणाला वाटतं हे शक्य आहे? मला सांगा, जर पोरग महाराष्ट्र शासनाच्या विरोधात धनंजय मुंडेकडून लढत असेल तर त्याचा बाप खरंच धनंजय मुंडे साहेबाच्या विरोधात लढल असं शक्य आहे का? कुणाच्या तरी मनाला पटणारी गोष्ट आहे का ही तुम्ही सांगा ना. कुणाला तरी खरं वाटेल का? आणि आता मनात एक शंका निर्माण होत आहे, हे सगळं चालू आहे, चाळीस दिवस झाले तपास चालू आहे, तर खरंच तपास होत आहे का? का तपासाचं नुसतं नाटक चालू आहे? आता सगळ्यात महत्वाचं, हे जर खरंच मनातून तपास चालू असेल, खरंच फडणवीस साहेबाला मनातून वाटत असेल की यामधला एकही आरोपी सुटू नये, तर फडणवीस साहेबांनी हे प्रकरण उज्ज्वल निकम साहेबांकडं न देता भरपूर नावाजलेले व तज्ज्ञ वकील आहेत त्यांच्याकडे द्यावं. पण जर पोरगा लढतोय धनंजय मुंडे आणि बाप लढतो मुंडेच्या विरोधातल्या संतोष देशमुखासाठी, तर हे शक्य नाही. संतोष भैया देशमुखांना हे न्याय देऊच शकत नाहीत. तुम्हाला माहित आहे, ह्या प्रकरणातले मेन आरोपी बाहेर येणारच. स्पष्टपणे कोर्टात म्हटलं गेलं आहे की अपहरण, हत्या प्रकरणात ही झालेले फोन वगैरे किंवा खंडणी हे कोर्टात सगळे पुरावे दाखल झालेले आहेत. आणि आता तुम्ही म्हणसाल की वाल्मिक कराडवर केस आहे, तर धनंजय मुंडे साहेब कुठं आले किंवा फडणवीस साहेब? तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे खूप जवळचेच आहेत आणि धनंजय मुंडे आणि फडणवीस साहेब ह्यांच्यात पण टाका भिडलेला आहे, खूप जवळचे मित्र आहेत असं हेही मी सोशल मीडियावरच बघते. आणि इतकंच नाही तर धनंजय मुंडे साहेबांच्या पत्नी करुणा मुंडे यांना माहेरी सोडायला फडणवीस साहेब जात होते, हेही सोशल मीडियावर व्हायरल झालेलंच आहे. आता काय खरं काय खोटं हे डोळेनं बघितलं आणि कानानं ऐकल्याशिवाय माहीत नसतं. पण ही जी धनंजय मुंडे साहेबांवर केस आहे तोही मी सोशल मीडियावरचाच व्हिडिओ बघितलेला आहे आणि मी ती फक्त व्यक्त होते. आणि बाकी आता पब्लिक हुशार आहेच, पब्लिक सगळं समजूनच जाईल.